आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाच्या अकार्यक्षम लोकप्रतिनिधींमुळे गेल्या पस्तीस वर्षात मतदारसंघाचा विकास खुंटला आहे. आता आम्ही भाजपा व महायुती सरकारच्या माध्यमातून मतदारसंघाचा विकास साधत असताना विरोधक आम्ही मंजूर करून आणलेल्या कामाचे श्रेय लाटत आहेत. त्यांनी स्वतः कामे मंजूर करून आणून श्रेय लाटावे, असा सल्ला भाजपचे तालुका अध्यक्ष निवास पाटील व सरचिटणीस संदीप सावंत यांनी पत्रकार परिषदेत आमदार जयंत पाटील यांना दिला. निवास पाटील म्हणाले, भाजपा व महायुती केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून इस्लामपूर विधानसभा मतदारसंघात विविध विकास कामे होत आहेत. तुंग गावात असणारे मारुती मंदिर हे पुरातन काळातील असून या तीर्थक्षेत्रास हजारो भाविक भेट देत असतात. गेल्या अनेक वर्षापासून या मंदिर परिसराचा विकास व सुशोभीकरण झालेले नाही. या कामी निधी मिळावा म्हणून अनेक वर्षे विद्यमान आमदार जयंत पाटील यांच्याकडे येथील नागरिक मागणी करत होते, परंतु त्यांनी या मागणीकडे कायम जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. शेवटी नागरिकांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांची भेट घेऊन मंदिर सुशोभीकरण कामास निधी मंजूर करून आणून देण्याची मागणी केली. तात्काळ दादांनी दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे तीर्थक्षेत्र ब वर्ग अंतर्गत तुंग येथील श्री हनुमान मंदिर परिसरातील काँक्रिटीकरण, पेव्हिंग ब्लॉक बसवणे, गटार व परिसर सुशोभीकरणासाठी पाच कोटी निधीची मागणी केली होती. नामदार खाडे यांनी याबाबत दखल घेऊन दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पर्यटन, ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री गिरीश महाजन यांच्याकडे निधीबाबत पाठपुरावा केला होता. त्यानंतर नामदार खाडे यांनी सांगली जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल यांच्यामार्फत ग्रामविकास व पंचायत राज विभाग मुंबई यांच्याकडे दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रस्ताव दाखल केला होता. त्यानंतर निशिकांत भोसले पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे व नामदार सुरेश खाडे यांच्या मार्गदर्शनातून नामदार गिरीश महाजन यांच्या प्रयत्नातून श्री हनुमान मंदिर सुशोभीकरणासाठी चार कोटी नव्याण्णव लाखाचा निधी मंजूर झाला आहे. परंतु आम्ही मंजूर करून आणलेल्या कामांचे श्रेय आमदार जयंत पाटील घेत आहेत. यांनी तसे न करता स्वतः कामे मंजूर करून आणून श्रेय लाटावे. संदीप सावंत म्हणाले, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाच्या अकार्यक्षम लोकप्रतिनिधीमुळे गेल्या पस्तीस वर्षात मतदारसंघाचा विकास खुंटला आहे. परंतु आता आमचे नेते निशिकांत भोसले पाटील यांच्या प्रयत्नातून मतदारसंघाचा कायापालट होत आहे. दादांच्या प्रयत्नातून पाणंद रस्ते, गटारी, पाणी योजना, गावातील अंतर्गत रस्ते, मंदिरे सुशोभीकरण यासह आदी कामांसाठी आजपर्यंत कोट्यवधी रुपयांचा निधी आला आहे. त्या निधीतून अनेक कामे पूर्ण झाली असून अनेक कामे पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत विरोधकांना पराभव दिसू लागल्याने ते आम्ही मंजूर करून आणलेल्या कामाचे श्रेय लाटत आहेत.
यावेळी शहर अध्यक्ष अशोकराव खोत, ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष मधुकर हुबाले, निशिकांतदादा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष अक्षय भोसले पाटील, निशिकांतदादा स्पोर्ट्स फाउंडेशनचे अध्यक्ष अजित पाटील, तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक दत्तात्रय पाटील, गजानन पाटील, सरचिटणीस यदुराज थोरात, वाहिद मुजावर, प्रमोद डांगे, प्रवीण परीट, विश्वजित पाटील यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. आमदार किंवा मंत्रिपद नसतानाही दादांनी कोट्यवधी रुपयांचा मोठा निधी खेचून आणून मतदारसंघाचा विकास साधल्याने आमदार जयंत पाटील यांच्या पायाखालची वाळू सरकू लागली आहे. त्यामुळे आम्ही मंजूर करून आणलेल्या कामाचे ते श्रेय लाटण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत आहेत. या मंदिर सुशोभीकरण निधीसाठी कोणी पाठपुरावा केला हे जनतेला माहीत आहे. त्यामुळे यापुढे आमदार जयंत पाटील यांनी असला लबाड लांडग्याचा धंदा बंद करावा, असा टोला यावेळी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी लगावला.
आत्तापर्यंत गावात कमीत कमी अकरा कोटीचा सहा कोटी नऊ नव्वद लाख रुपये अंतर्गत रस्त्यासाठी, साठ लाख रुपये पाणंद रस्त्यासाठी, तसेच प्रधा ग्राम मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतनं तीन कोटी ब्याऐंशी लाख आणि आत्ताचे हे सहा कोटी पाच कोटी असं मिळून टोटल अकरा कोटीचा निधी आल्यामुळं पुढं इलेक्शन आहेत, आपलं काहीच प्रभाव निभाव लागणार नाही ह्या हेतूनं त्यांचा केविलवाणा प्रयत्न चालू आहे की हे सगळं मीच केलं आहे. गाव करील ते राव करील काय किंवा माझ्याच कोंबड्यानं गाव उठलं पाहिजे अशी त्यांची मानसिकता दिसते. तरी आम्ही याचा निषेध करत असून यासाठी कुठेही जाऊन मग संघर्ष करायला लागला तर त्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे. मंदिराचा तीर्थ विकास भाग ब वर्गात समावेश झाला, त्यामुळे सुमारे पाच कोटीचा निधी युती शासनाच्या काळातच आपल्याला मिळालेला आहे. तसेच त्या ब वर्गाचे मंजुरीसुद्धा युती शासनाच्या काळातच, महायुतीच्या शासनाच्या काळातच मिळालेले आहे. तरी काही कार्यकर्ते, काही नेते, लोकप्रतिनिधी आपलं आपणच सर्व केलं आहे असा दिशाभूल लोकांची करत असून त्याचा आम्ही निषेध करतो. तसेच आमच्या मारुती मंदिराला, तुमच्या मारुती मंदिराला सव्वाशे वर्षाची परंपरा असून सर्व धार्मिक कार्यक्रम ग्रामस्थ व पंचबॉडी मिळून एकत्रित साजरे करतात आजपर्यंत. कारण इथं ह्याच्या आत्ता <clears throat> त्यांनी तसे ह्या देवस्थानचं महत्त्व वाढायला लागले. तसेच ते त्याच्यासाठी भौतिक सुविधा वाढण्यासाठी त्याच्या ब वर्गात समावेशासाठी ग्रामस्थांनी आणि पंचबॉडीने, ग्रामपंचायतीने अर्ज केला, तो सुद्धा महायुतीच्या काळातच आपल्या मंजूर झाला. तसेच एवढा भरघोस निधी आमच्या आमचे नेते माननीय निशिकांतदादा पाटील तसेच पालकमंत्री सुरेशदादा खाडे यांच्या सहकार्यातून मंजूर झाला असून काही नेते गावातले पंचबॉडी स्थानिक आमदारांना डोक्यावर घेऊन नाचून जड्डू मारून सांगत आहेत की अहो आम्हीच हे मंजूर केले, कारण लोक इतकी भोळी नाही किंवा आता लोकांना कळत नाही असं काही नाही. तरी आम्ही या गोष्टीचा निषेध करून ज्यांनी मंजूर केला त्यांना आम्ही धन्यवाद देतो.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले तुंग गावातील श्री हनुमान देवस्थान या देवस्थानला ब वर्गातून सांगली जिल्ह्याचे भारतीय जनता पार्टी जिल्हा अध्यक्ष आदरणीय निशिकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून व सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून या राज्याचे पर्यटन मंत्री आदरणीय गिरीशभाऊ खाडे यांनी जवळजवळ चार जवळजवळ पाच कोटीचा निधी मंजूर केल्याबद्दल मी पहिल्यांदा आदरणीय निशिकांतदादांचे व पालकमंत्री तसेच या राज्याचे पर्यटन मंत्री यांचं मी जाहीर आभार मानतो. आणि ह्या गावाला ज्या गाव ह्या गावाला जास्तीत जास्त निधी देऊन त्या असणाऱ्या लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या हनुमान मंदिरास जो नि भरघोस निधी दिला त्याबद्दल मी वाळवा तालुका भारतीय जनता पार्टी तसेच तुंग गावाच्या वतीनं मी या सगळ्यांना धन्यवाद देतो. आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार साहेब यांनी तुंग गावात जाऊन या संदर्भात असणाऱ्या जी आरची कॉपी देऊन लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. पण या कामासाठी त्या गावातील आदरणीय वाळवा तालुका भारतीय जनता पार्टीचे स सरचिटणीस आदरणीय प्रमोद काका डांगे व त्यांचे सर्व सहकारी तसेच देवस्थान कमिटीचे सर्व पदा पदाधिकारी यांनी या आपल्या ता जिल्ह्याचे पालकमंत्री आद आदरणीय खाडेभाऊ यांची सांगली येथील कार्यालयात भेट घेऊन या कामासाठी निधी देण्याची मागणी केली होती. त्याचाच पाठपुरावाचा भाग म्हणून आदरणीय निशिकांत दादांनी जे मागणी पत्र आदरणीय खाडेभाऊंना दिलं होतं त्याच्यावर आदरणीय खाडेभाऊंनी तात्काळ मंत्री पर्यटन ग्राम ग्रामविकास यांना तात्काळ कारवाई करावी यासाठी पत्र पाठवलं. तसेच त्यांच्या कार्यालयातून सुद्धा आपल्या जिल्ह्यातील तीन ब वर्ग तीर्थक्षेत्रांना निधी देण्यासाठी अधिकृतरित्या पत्र दिले. त्यात श्री सिद्धनाथ देवस्थान खरसुंडी तालुका आटपाडी जिल्हा सांगली पाच कोटी, श्री सोमेश्वर देवस्थान खटाव तालुका मिरज पाच कोटी व श्री हनुमान मंदिर देवस्थान तुंग तालुका मिरज पाच कोटी हे अधिकृत भाऊनी पत्र आदरणीय मान्य नामदार श्री गिरीश भाऊजी महाजन साहेब मंत्री महाराष्ट्र विकास पर्यटन यांना अधिकृत दिलं. आणि त्या पत्राच्या आधारे मान्य उपसचिव ग्रामविकास व पंचायत राज विभाग यांनी त्या पत्राच्या आधारे तीर्थक्षेत्र ब वर्ग योजना अंतर्गत हनुमान मंदिर तुंग तालुका मिरज येथे हनुमान मंदिर परिसर कॉन्क्रीटीकरण करणे व पेविंग ब्लॉक गटर सुशोभीत करणे या कामाचा प्रस्ताव मन मंजुरीसाठी सादर करावा असे त्यांनी पत्र अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना काढले. आणि त्यात सुद्धा संदर्भ मान्य नामदार सुरेशभाऊ खाडे कामगार मंत्री तथा पालकमंत्री सांगली जिल्हा यांच्याच पत्रानुसार ही एस्टिमेट त्यांनी मागवून घेतलं व प्रस्ताव मागवून घेतला व त्याला अंतिम मंजुरी पर पर्यटन मंत्रीच्या कार्यालयातून मला वाटतं दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मिळाली. त्यामुळे ह्या सगळ्या कामाचे श्रेय आदरणीय निशिकांतदादा पालकमंत्री व या राज्याचे पर्यटन विकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन साहेबांचे आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.